महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसंवाद यात्रेनिमित्त हडपसर येथील नागरिकांशी संवाद साधला होता. यावेळी अजित पवार यांनी पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वृक्ष लागवडीचे तोंड भरून कौतुक देखील केले होते. मात्र या घटनेला दहा दिवस उलटण्याच्या अगोदरच शेवाळवाडी येथील महामार्गाच्या रस्ता दुभाजकावर लावलेल्या झाडांची वृक्षतोड झाल्याचा प्रकार आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आलाय. कदंब फाउंडेशनच्या वतीने पुणे सोलापूर महामार्गावरील शेवाळवाडी ते रवी दर्शनपर्यंतच्या पाच किलोमीटरच्या दुभाजकावर विविध झाडे लावली आहेत. जानेवारी दोन हजार अठरा मध्ये दुभाजकावर झाडे लावायला सुरुवात केली आहे, परंतु नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये फुरसुंगी फाटा येथे काही अज्ञात व्यक्तींनी बेकायदेशीरपणे पन्नास झाडे तोडली. सन दोन हजार बावीस मध्ये पंधरा फूट उंचीची अजून बारा झाडे तोडण्यात आली, तर एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये शेवाळवाडीत साठ झाडांची कत्तल देखील करण्यात आली होती. त्यातच आज शेवाळवाडीत पुन्हा वृक्षतोड करण्यात आली आहे. त्यामुळे वृक्षतोडीकडे प्रशासनाचे सपशेल दुर्लक्ष झाल्याचं आता दिसून येते. दरम्यान पृथ्वीवरील वातावरण शुद्ध करण्याबरोबरच पर्यावरणाचा समतोल राखण्याचं झाडं खूप मदत करत असतात. त्यामुळे कदंब फाउंडेशन गेल्या सात वर्षापासून एक सामाजिक उपक्रम म्हणून राष्ट्रीय महामार्गांच्या परवानगीने रस्ता दुभाजकामध्ये झाडं लावत असून त्याची निगाही राखत आहेत. रस्त्याच्या दुभाजकामध्ये लावलेल्या झाडांमुळे रात्रीचे अपघाताचे प्रमाणही खूप कमी झाले आहे. मात्र आता वृक्षतोड झाल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली. यावेळी बोलताना कदंब फाउंडेशनचे नितीन कोलते म्हणाले की झाडे लावून ती जगवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहोत. मात्र शेवाळवाडी येथील रस्त्याच्या दुभाजकावरील झाडे हा फ्लेक्स व्यावसायिकांनी तोडल्याचा संशय, कारण रस्त्याच्या दोन्ही बाजूने फ्लेक्स दिसावा म्हणून त्यांनी ही कुरापत केलेली असावी. लवकरच हडपसर पोलीस ठाण्यात याबाबत लेखी तक्रार करणार आहेत आणि पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्याची अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली.